I love महादेव म्हणा की I love मोहम्मद म्हणा, I love Shriram म्हणा तरी आम्हाला आपत्ती नाही. मात्र अहिल्या नगरच्या प्रकरणात जमियत उलमा हिंदचे संगमनेरमध्ये निवेदन, काय आहे मागण्या बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर.
आज या ठिकाणी संगमनेर तालुका जमियतुल उलमा हिंद आणि संगमनेर शहर जमियतुल उलमा हिंदतर्फे मुस्लिम समाजाचे काही मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. माननीय आदरणीय प्रांत अधिकारी साहेब यांच्या कार्यालयात आणि माननीय उपविभागीय अधिकारी D D Y S P साहेब यांच्याकडे सुद्धा आम्ही आलेलो आहोत आणि त्यांनी फार आदराने आमचं निवेदन निवेदन आज स्वीकारलेलं आहे. आम अहिल्यानगरमध्ये परवा जी घटना घडलेली आहे ती अत्यंत दुःखदायक आहे आणि अत्यंत एक काही काय मूठभर समाजकंटक समाजामध्ये असा द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. संपूर्ण समाज त्यांच्याबरोबर नाही आहे. त्यांना असं वाटतं संप संपूर्ण समाज आमच्याबरोबर आहे, तसं नाही आहे. आपल्या देशामध्ये सर्व शांतताप्रिय नागरिक आहेत. आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये, संग अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये सर्व शांतता पाळणारे, बंधुभाव पाळणारे, सामाजिक सलोखा निर्माण करणारे मोठी मोठी संख्या आहे. आणि हे काही मूठभर लोक असतात जे समाजकंटक ज्यांना आपण म्हणतो, त्यांचं हेच काम आहे रात्रदिवस का समाजामध्ये द्वेष कसा पसरवायचा आणि दुही कशी निर्माण करायची. तर ही जी घटना घडलेली आहे तर त्यांना एवढीसुद्धा अक्कल नाही आहे त्या नालायकांना, त्या महान प्रेषित, या जगाचे अंतिम प्रेषित का ज्यांच्याबद्दल पवित्र ग्रंथामध्ये सुद्धा त्या वाणीमध्ये सांगितलेलं आहे का या जगामध्ये शेवटच्या काळामध्ये एक असे अवतार येणार आहेत. आपल्या वेद पुराणामध्ये सुद्धा त्यांचा उल्लेख झालेला आहे हजरत मोहम्मद पैगंबरांचा. ते वाचून पाहते, विद्वानांना विचारा, संस्कृतचे जे अभ्यासक आहेत त्यांना विचारा का हजरत मोहम्मद पैगंबराबद्दल त्यांच्या अवतरणाबद्दल त्या त्या वेदमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. आणि आज जी घटना घडलेली आहे, the last messenger of God, म्हणजे या जगाचे अंतिम प्रेषित, या जगाचे अंतिम म्हणजे परमेश्वराचा आणि गॉड आणि अल्लाचा म्हणजे जे संदेश आहे ते पोहोचवणारे अंतिम प्रेषित आदरणीय हजरत मोहम्मद पैगंबर साहेब, ईश्वराची त्यांच्यावर दया हो. आज त्यांच्याबद्दल असं कुणी उठून सुटून त्यांची लायकी काय, ते कुठं ते महान एक व्यक्तिमत्व हजरत मोहम्मद पैगंबरासारखी व्यक्ती आणि हे काही म्हणजे झिंगूर आणि मच्छरसारखे लोक आज त्यांचा अनादर करीत आहेत, तर त्याचा त्यांचा वेळीच बंदोबस्त होणे आवश्यक आहे. आणि या समाजकंटकांना योग्य ते वेळी म्हणजे कठोर शिक्षा त्यांना देण्याची गरज आहे, अशी मागणी या निवेदनाद्वारे आज करण्यात आलेली आहे. आमचे जमियत उलमाए संगमनेरचे, संगमनेर तालुक्याचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आहेत. आमच्या हजरत मौलाना अय्यूब साहेब नदवी आणि मुफ्ती फारूक साहेब, मुफ्ती सोहेब साहेब, गुफरान भाई आणि त्यांचे सर्व मित्र आमचे अखिल भाई आणि शौकत भाई आमचे जे एक न्यूज चॅनलचे डायरेक्टर आहेत आणि सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत आणि उलमा या ठिकाणी आहेत. आमचा एकच उद्देश आहे का शांतता प्रस्थापित व्हावी, संपूर्ण आपल्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये एक चांगलं वातावरण निर्माण व्हावं आणि शांतता निर्माण व्हावी. शक्ती भी शांती भी भक्तों के गीत में है. अरे शक्ती आणि शांती यांचा संदेश तो आपल्याला या देशामध्ये अवलिया करामने दिलं, संतांनी दिलेला आहे आपल्याला. तो त्यांचं पालन करणे आपलं परम कर्तव्य आहे. त्यांचे प पालन कर करणं आपले. आणि हजरत मोहम्मद पैगंबराबद्दल तो साने गुरुजींनी पुस्तक लिहिलेलं आहे, इस्लामी संस्कृत म्हणून एक दोनशे पेजेसचा दोनशे पानाचं पुस्तक आदरणीय साने गुरुजी यांनी लिहिलेलं आहे इस्लामी संस्कृत म्हणून. महात्मा ज्योतिबा फुले यांनी इस्लाम धर्माचे पैगंबर यांचे गुणगान केलेलं आहे. सुरेश भट यांनी हजरत पैगंबराबद्दल गुणगान केलेलं आहे. आणि संत तुकाराम महाराजांनी आपल्या दोह्यामध्ये हजरत मोहम्मद पैगंबरांचा वारंवार आपल्या दोह्यामध्ये उल्लेख केलेला आहे. तो अशा महान संतांनी सुद्धा, हजरत गुरु नानकजी यांनी सुद्धा हजरत मोहम्मद पैगंबर यांचा वारंवार आपल्या प्रवचनामध्ये त्यांचा पवित्र नाव घेतलेलं आहे. तो अशा महान प्रेषिताबद्दल अशा कोणत्याही अशी घटना घडू नये या उद्देशाने आम्ही आज हे निवेदन दिलेले आहेत. माननीय उपविभागीय अधिकारी, प्रांत अधिकारी साहेब यांना आणि माननीय डी वाय एस पी साहेब संगमनेर तालुका यांना दिलेलं आहे. आणि अशी घटना पुन्हा घडू नये, कारण काय आपल्या देशाची बदनामी होत आहे. संपूर्ण जगामध्ये आज पासष्ट इस्लामी राष्ट्र आहेत, म्हणजे सिक्स्टी फाईव्ह.
यात विशेष मागण्या काय होत्या, तुमच्या मुख्य मागण्या या निवेदनामध्ये?
आणि आमचं मागणी एवढीच आहे की बा हे आपल्या संगमनेर शहरामध्ये अशी घटना घडू नये आणि जे अहिल्यानगरमध्ये जे घटना घडलेली आहे असं कु कुणी जे उठून सुटून रस्त्यावर किंवा एखाद्या झाडावर किंवा एखाद्या चौकामध्ये कोणताही असा बोर्ड पैगंबराबद्दल लाव लावण्यात येऊ नये आणि त्याच्यावर वेळीच प्रतिबंध घाला घालण्यात यावा पोलीस डिपार्टमेंटमध्ये प्रशासनामार्फत, ही मागणी आम्ही प्रामुख्याने केलेली आहे. आणि आमचं हेच म्हणणं आहे की बा हे असा हे लोन आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये येऊ नये, महाराष्ट्रात येऊ नये, बस हे जी विनंती आम्ही या निवेदनाद्वारे केलेली आहे.
नक्कीच या ठिकाणी जर आपण बघितलं तर ज्येष्ठ समाजसेवक जे संगमनेरच नव्हे तर महाराष्ट्रात गाजलेले अब्दुल्ला हसन चौधरी यांनी आपली प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेली. या ठिकाणी जर आपण बघितलं तर जमियते उलमा हिंद या इंटरनॅशनल संस्थेचे जे मुस्लिम धर्मगुरू आहे ते या ठिकाणी आहेत. त्यांनी देखील या निवेदनामध्ये निवेदन देण्यासाठी सहभाग नोंदवलेला. आपण त्यांच्या देखील या ठिकाणी प्र प्रतिक्रिया घेतोय. तर जमियत हिंदचे या ठिकाणी जे ओलमा आहे, तर या ठिकाणी तालुका अध्यक्ष जमियत उलमाचे जे ओलमा आहे, धर्मगुरू आहे, त्यांची देखील प्रतिक्रिया काय ते जाणून घेऊ. सर, पहिलं आपलं नाव काय?
मेरा नाम शेख फारूक अब्दुल रहमान है.
आपने आज जो निवेदन दिया, क्या निवेदन दिया और ये किस सिलसिले में दिया है?
निवेदन इस सिलसिले में दिया कि अहिल्या नगर में जो परसों के दिन घटना घटी है कि हमारे प्यारे नबी हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में जिस शख्स ने गुस्ताखी की है, यानी अल्लाह के रसूल का नाम ज़मीन पर लिखकर बेअदबी की है, इससे हमारे जो है तो भावना ख़राब हुई है. और सिर्फ हमारी नहीं बल्कि जितने छप्पन राष्ट्र है दुनिया में, उनके लोगों की जो है तो भावना जो है तो ख़राब हुई है, क्योंकि ये हमारे ईमान से ताल्लुक़ रखने वाली ज़ात जो तो रखती है बात कि अल्लाह
अगर यही बात यही बात जर हाच विषय जर त्यांनी बॅनर किंवा बोर्डावर घेतला असता तर तुम्ही काय केलं असतं?
अगर यही नाम वो बैनर पे या बोर्ड पे लिख कर लगाते तो हम उनका शुक्र अदा करते और उस पर जो है तो उनकी तारीफ़ करते कि उनको भी तो अल्लाह के रसूल से मोहब्बत है. ये मोहब्बत की वजह से नहीं है, वही तो अदावत नज़र आ रही है.
I love मोहम्मद के ट्रेंड के बाद में I love महादेव ये ट्रेंड निकला, इसके बारे में कोई आपको आपत्ति?
इसके बारे में हमको कोई आपत्ति नहीं है.
क्यों?
वो उनके जो है तो ये खुदा है या उनके जो है तो मानने वाले लोग हैं, उससे मोहब्बत करते हैं. हर इंसान को अपने मज़हब पर या हिंदुस्तान में अमल अमल करने की जो इजाज़त दी गई है कि वो I love मोहम्मद के बजाय अगर I love महादेव गए या I love Shri Ram गए तब भी हमको उससे कोई आपत्ति नहीं है, क्योंकि उनके बड़े लोग हैं और उनके नाम से जो है तो उनकी मोहब्बत जताना ये उनका हक है. तो ऐसे I love मोहब्बत I love मोहम्मद से जो है ये हमारे नबी से हमको मोहब्बत है, ये हमारे ईमान का जुज़ है, तो इस पर हमारे बिरादरान वतन को भी आपत्ति नहीं होनी चाहिए.
नक्कीच या निवेदनामधून आपण जर बघितलं तर या ठिकाणी राष्ट्रीय एकात्मता हीच भावना दिसून येते. I love मोहम्मद असो किंवा I love महादेव असो, यातून यांना कुठलीही आपत्ती या ठिकाणी नाही. या ठिकाणी संगमनेरचे शहराध्यक्ष देखील या ठिकाणी आहे जमियत उलमाचे, आपण त्यांच्याशी संपर्क करतोय, त्यांची देखील प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करतो. सर, सबसे पहले आपका नाम?
मेरा नाम हाफिज़ आसिफ.
आपने आज निवेदन दिया, क्या सिलसिले में निवेदन दिया और ये निवेदन देने के पीछे क्या मकसद है आपका?
निवेदन जो आज हमने दिए हैं कि आ, अभी चंद सालों से सिर्फ ये अहमदनगर महाराष्ट्र में ही नहीं बल्कि हमारे इस प्यारे वतन और गंगा जमुनी तहज़ीब जो गंगा जमुनी तहज़ीब जो हिंदुस्तान जो पूरे वर्ल्ड के अंदर, सिर्फ ये हिंदुस्तान के अंदर ही नहीं पूरे वर्ल्ड के अंदर सबसे बेहतरीन मुल्क अगर है कोई गंगा जमुनी तहज़ीब वाला तो वो हिंदुस्तान है. आज इस हिंदुस्तान के अंदर ऐसा हो रहा है कि कुछ कट्टरपंथी है, इसके अंदर सब नहीं है, कुछ कट्टरपंथी है कि जो इस मुल्क के वातावरण को, जो गंगा जमुनी तहजीब है, इसको ख़राब करना चाहते हैं. अभी I love मोहम्मद के बिना पर जो आ, आ, ट्रेन चला, इसके ऊपर व्हाट्सएप के ऊपर भी उसके बोर्ड जो लगे, ये हमारी मोहब्बत है जिनके सदक़े में दुनिया वजूद में आई है, हम उनके सदक़े में आए हैं और उन्हीं के सदक़े में ज़मीन और आसमान बना है.
हम उनको मानते हैं तो हम I love मोहम्मद कहते हैं, और अगर कोई I love महादेव कहे, I love Shri Ram कहे, तो हमें उस पर कुछ आपत्ति नहीं है, क्योंकि ये हिंदुस्तान है, यहाँ पर हर एक को, हर एक मजहब को मानने की पूरी अधिकारी है, पूरा अधिकार है उसको कि वो अपने मजहब के ऊपर चले, ये हमको हमारा संविधान हक देता है। लेकिन आज हो ऐसा रहा है कि इस मुल्क के अंदर जो हमारे प्रशासन है, इसके अंदर प्रशासन एक चूक ये कर रही है कि संविधान ने जो कायदा बनाया है उसके मुताबिक कार्रवाई नहीं कर रही है, जिसके बुनियाद पर ये दिन ब दिन माहौल बिगड़ते जा रहा है। आज अहमदनगर में है, कल औरंगाबाद में है, उसके बाद जालना में है, उसके बाद यूपी के अंदर है, ऐसे दिन ब दिन कहीं ना कहीं हो रहा है। तो मेरी प्रशासन से यही एक मांग है, उसी को लेकर हम यहाँ पर आए थे कि जो मामला आज अहमदनगर में हुआ है वो दोबारा कहीं ना हो, और संविधान के दायरे में रहते हुए जो संविधान ने हक दिया है और जो उसके ऊपर कानून बनता है, कलम लगता है, उसको लगाकर उनके ऊपर पूरी कार्रवाई की जाए कि दोबारा कोई ऐसी हरकत ना करे, चाहे वो किसी भी मजहब का हो, चाहे वो मुस्लिम समाज का मानने वाला हो या हमारे हिंदू भाई हो, किसी भी समाज का हो, कोई एक दूसरे के मजहब को बुरा भला ना कहे और ना कोई किसी के खुदा को बुरा भला कहे। अगर कोई कहता है तो उसके ऊपर कानूनी कार्रवाई की जाए, चाहे वो किसी भी मजहब का मानने वाला हो।
आज आपने जो निवेदन दिया, निवेदन में आपकी मुख्य मागणी क्या थी? आखिरी सवाल.
मुख्य मांगनी हमारी ये थी कि जिसने ये हरकत किया है अहिल्यानगर अहमदनगर के अंदर, उसके ऊपर सख्त से सख्त कानून कार्रवाई की जाए, कि इसलिए किया जाए कि दोबारा कोई हरकत ना हो। तीस लोगों को, जो नौजवानों को उठाकर जेलों में रखा गया है, वो तीस लोग बाहर इसलिए आए कि पहले I love मोहम्मद बोलकर हमारे दिलों को दुखाया गया, हमारे भावनाओं को ठेस पहुंचाया गया, और हम I love मोहम्मद के लिए अपनी जान क्या, हम सब कुछ कुर्बान करने के लिए तैयार हैं। इसलिए वो नौजवान बाहर निकल के आए। अगर उनसे कुछ गलती ऊंच नीच हो गई तो इसके पीछे प्रशासन का हाथ है। अगर प्रशासन ने सही वक्त पर कार्रवाई की होती और उनको उठाकर सही कलम धारा लगाई होती तो वो तीस नौजवान बाहर नहीं आए होते, ना उन्होंने एहतजाज किए होते और ना ऐसा हुआ होता। तो हमारी मांगनी ये भी है कि जो तीस नौजवानों को जो अंदर रखा गया है, उनके ऊपर जो कलम धारा लगाई गई है, उसको प्रशासन वापस ले और उनको रिहा करे।